नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे, लोहरे आपल्या C S C G R माहिती आणि शेतकरी पुत्र सोपान लोहरे या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट असणार आहे, कारण मित्रांनो आपल्याला या ठिकाणी प्रधानमंत्री विमा या ठिकाणी चौदा दिवस या ठिकाणी वाढवून देण्यात तारीख या ठिकाणी चौदा दिवस वाढवून देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर वाढवून देण्याचं या ठिकाणी कारण असं आहे की खूप साऱ्या शेतकरी बांधवाचं या ठिकाणी फार्मर I D काढलेली नव्हती किंवा खूप साऱ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी मोबाईलचे प्रॉब्लेम होते, हा मोबाईलवर ऑलरेडी यूज झालेला आहे, असे खूप सारे प्रॉब्लेम होते. त्याच्यानंतर या ठिकाणी काही जणांना शेतकऱ्यांसाठी पेमेंटच्या बाबतीमध्ये पण काही जणांना इश्यू आलेले होते. त्याच्यानंतर या ठिकाणी शेतकरी बांधवांना या ठिकाणी पैसे भरायचे असल्यामुळं पण या ठिकाणी काही शेतकरी बांधवाची उणीव होती की बाबा पैसे वेळेवर भेटले नसतील, तर त्या शेतकरी बांधवासाठी या ठिकाणी आणखी चौदा म्हणजे तेरा चौदा दिवस तुम्हाला या ठिकाणी वाढवून देण्यात आलेले आहेत आणि चौदा ऑगस्टपर्यंत तुम्ही या ठिकाणी हा पीक विमा तुम्ही भरू शकता, तुमच्या पिकाचं नुकसान भरपाई दाखल करू शकता. तर तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन या ठिकाणी तुमचा पीक विमा या ठिकाणी उतरवून घेऊ शकता. आपल्याकडे आणखी चौदा दिवस या ठिकाणी वाढवून देण्यात आलेले आहेत. तर ज्या कोणी शेतकरी बांधवांनी आपला विमा काढलेला नसेल तर त्यांनी आपल्या जवळच्या सी एस सेंटरवरती जाऊन आपला शेताचा जो काय पिकाचा विमा असेल तो विमा या ठिकाणी उतरवून घेऊ शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. त्या जर अगोदर आपल्या यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.